इकडे बघ Shiv, कुठे Horse? इथे, इकडे. हाय, कुठे पळतो तू? चला जय जय करायला घ्या पाणी भोले बाबाला टाकायला. चला नाव नाव करा करा, टाका भोले बाबाच्या अंगावर. ओहो अगं बाई हुशार झाली. हर हर महादेव, हर हर महादेव.
जय जय करा आता, जय जय करा.
झालं, तांबे खाली ठेव.
तांबे खाली ठेवा.
झालं ना आता? आता आता जय जय कर. आता तांबे खाली ठेवायचा.
आतमध्ये मग तिकडनं जा, तिकडनं जा,
तिकडनं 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 जा,
तिकडून जा.
तिकड हा जा तिकडनं.
हा, मुंग्या इकडं.
झालं ना पाणी टाकून आता? झालं. हा मग आता जय जय करा ना. डोकं टेकवा तिथे. कुठे? भोले बाबा जवळ. भोले बाबा कुठे? तुला Horse पाहायचा आहे. अ Horse पाहायचा आहे.
तिथं थांब. तो आला आला आला
तर बघ आला. तिकडे तिकडे. ए Shiv, ए हा. कुठे Horse? तो किती आहे? खूप सारे आहेत ना? हा. टुबुक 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 कशी चालतात ते? <laughs> अशी पळतात. आले, अशी पळतात. ह हम्म. चला.